नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे पाणीपुरीसोबत खाल्लं जाणारं तिखट पाणी व गोड पाणी आणि रगडा पॅटीस. तर हे आपल्याला कसं बनवायचं ते बघूया.
तर आता कुकरमध्ये आपण हे वटाणे घेतलेले आहे, एक वाटी रात्रभर भिजू घातले होते मी. एक वाटी वटाणे आणि 2 मी बटाटे घेतलेले आहे. तुम्ही वरचे टपरं काढूनसुद्धा उकडू घालू शकता, नाही काढले तरीसुद्धा चालते. नंतर उकडल्यानंतर आपल्याला ते टपरं काढता येतात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हळद टाकायची आहे आपल्याला आणि कुकर लावून घ्यायचं आहे. मी यामध्ये एक तांब्या पाणी घेतलेलं आहे. या माझ्या तांब्यामध्ये 2 ग्लास पाणी बसते. आणि आता याच्या छान 3 शिट्या होऊ द्यायच्या. तोपर्यंत आपण
गोड आणि तिखट पाणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आता अद्रक, हिरवी मिरची आणि अर्धी कोथिंबीर आपल्याला मिक्सरमध्ये टाकायची आहे आणि हे फिरून घ्यायचे आहे. आणि गोल आकारातनी मी लिंबूसुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. हे बघा, खूप पातळ पातळ स्लाइड करायचे आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि हे बघा मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला तिखट पाणी जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी टाका. हे बघा, मी तिखट पाणी बनवलेलं आहे. आता त्यामध्ये हे जे आपण लिंबूचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे ते टाकायचे आहे. त्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि आपला जो पाणीपुरीचा मसाला आहे तो टाकायचा आहे. जर पाणीपुरीचा मसाला नसेल तर चाट मसालासुद्धा वापरू शकता आणि पाणीपुरी मसाला आणि चाट मसाला दोन्ही एकत्रसुद्धा वापरू शकता. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या तिखट पाण्यामध्ये मी फक्त 2 मिरच्या टाकलेल्या आहेत, हिरवी मिरची 2च टाकलेली आहे आणि अर्धा इंच अद्रक टाकलेला आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि आता गोड पाणी करूया. गोड पाणी बनवण्यासाठी मी 1 वाटी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आणि जेवढं तुम्ही चिंचेचं पाणी घेसाल तेवढंच गूळ घ्या, सेम सेम घ्यायचं आहे. जर तुम्ही 1 वाटी पाणी घेतलं तर 1 वाटीला थोडं कमी म्हणजे पाऊण वाटी गूळ घ्या तुम्ही आणि त्याला छान मिक्स करून घ्या. त्यानंतर तुम्हाला जेवढं पाणी हवं तेवढं तुम्ही त्यामध्ये ॲड. आणि आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं. हे पाणी आंबट, गोड आणि तिखट मिक्स राहणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर 1 चम्मच आपल्याला पाणीपुरी मसाला टाकायचा आहे त्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, परंतु मी नाही टाकत.
हे बघा, आता याच्यामधला गूळ सर्व वितळलेला आहे. आता मी हे एका वाटीमध्ये काढून घेते. हे बघा, आपलं गोड पाणी आणि तिखट पाणी दोन्हीसुद्धा तयार आहे. आणि आता मी कांदा कट करून घेते. पाणीपुरी म्हटलं की कांदा हा आलाच समजा. कांदा आपल्याला खूप बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्ही जेवढा बारीक कांदा कट करसाल तेवढाच पाणीपुरीमध्ये तो छान लागतो. आणि इकडे कांदा कट झालेला आहे. त्यानंतर कुकरसुद्धा आपलं छान 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता चाकून सगळी हवा काढून घ्यायची आहे आपल्याला कुकरची. आणि हे बघा, आता हे ना एका प्लेटमध्ये मी काढून घेते सर्व. आता याला ना थोडं थंड होऊ द्यायचं, हे खूप गरम आहे, त्याला थोडं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर त्याचे टपरं आपल्याला काढून घ्यायचे. आपण स्टार्टिंगला बटाट्याचे टपरं काढले नव्हते, आता ते थोडे थंड झाल्याच्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे. आणि आता चम्मचनं पळीनं तुम्हाला ज्यानं करायचं ते असं सर्व मॅश करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढू शकता, पण ते पूर्ण मॅश तेवढं चांगली लागत नाही, थोडं ओबडधोबड छान वाटते. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर आणि कांदा ॲड करायचा. त्यानंतर आपला पाणीपुरीचा मसालासुद्धा वापरायचा आहे 1 चमच आणि त्याला छान मिक्स करायचं आहे. आपण मीठ अगोदर टाकलं होतं त्याच्यामुळं वरून मीठ टाकायची गरज नाही. त्यानंतर इकडे मी वाटीमध्ये शेव घेतलेली आहे आणि हे बघा आपलं पाणीपुरीचं सर्व तयार आहे. आता पाणीपुरी घेतलेली आहे मी, त्यामध्ये मी हा रगडा टाकणार आहे. त्यानंतर गोड तिखट पाणी आणि गोड पाणी एकत्रच. तुम्हाला जर फक्त तिखट पाणी आवडत असेल तर तुम्ही फक्त तिखटसुद्धा खाऊ शकता आणि मिक्स आवडत असेल तर मिक्ससुद्धा वापरू शकता. मला तिखट पाणीच आवडते, मी फक्त तिखट पाणीच वापरते, पण माझ्या घरात सगळ्यांना मिक्स आवडते, त्यामुळे मी दोन्ही बनवते. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी आणि सोपी पटकन होणारी पाणीपुरीची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.